आज आपल्या घरी आहे घराची VastuShanti Puja. आणि काय तू काय घालणार आहेस?
प्रथमतः या ठिकाणी Grihapravesh करून गणपती पूजन, त्याचप्रमाणे कुलदेवता पूजन, त्याचप्रमाणे ईशान्य कलश, षोडश मातृका, वास्तुमंडळ आणि नवग्रह देवतांचं या ठिकाणी पूजन केलेलं आहे.
Hi, good morning everyone. तर आज आहे बुधवार वीस ऑगस्ट. आज आपल्या घरी आहे घराची VastuShanti Puja. तर हा हे घर जेव्हा आपण दोन वर्षा पहिले घेतलं होतं तेव्हापासून या घराची वास्तुशांती नाही केली आहे. नॉर्मली पहिलं एक गणेश पूजन केलं होतं. तर आता श्रावण महिना चालू आहे, तर आमचा असा थॉट होता की या महिन्यामध्ये आपण VastuShanti Puja करून घेऊयात. तर तीच आपण आज आयोजित केलेली आहे. तर आता सकाळचे वाजलेले आहेत साडेसात आणि बाहेर प्रचंड पाऊस पडतो आहे. So I am not sure आम्ही जितके गेस्ट इन्व्हाइट केलेत किती येतील किती नाही, because पावसामुळे सर्वांनाच इन्कन्व्हिनियन्स होतो. तर आपण आता दिवसाची सुरुवात करतो आहे. So let's start. आता तुम्ही या पूर्ण ब्लॉगमध्ये बघू शकता की आपण VastuShanti Puja कशी करणार आहोत आणि काय काय तयारी केलेली आहे, त्या पूजेचं महत्त्व काय असतं. तर स्टे ट्यून्ड, आपण भेटूयात. आणि मला असं वाटतं की दिवसाची सुरुवात ही देवाच्या आशीर्वादाने व्हावी, त्यामुळे मी सर्वात पहिले देवपूजा करून घेतलेली आहे. आणि हा देवारासुद्धा मी रिसेंटलीच म्हणजे अगदी परवाच नवीन घेतला आहे. तर अशा प्रकारे आता माझी देवपूजा झालेली आहे आणि आता आज उपवास असल्या कारणाने खूप भूक लागली आहे. तर आता आपण मस्त चहाचा घोट घेऊयात आणि पुढच्या कामाला सुरुवात करूयात. चहा बनवून झालाय, आता मस्तपैकी पावसाचा आस्वाद घेत घेत आपण चहाचा घोट घेऊयात. हा हा, पाऊस आणि चहा खरंच सुख. आणि बाबांनी मस्तपैकी बाहेर दोन्ही दरवाजांना फुलांचं भरगच्च तोरण लावलेलं आहे. आणि आता आई इथे दाराबाहेर रांगोळी काढतायत, प्लस घरामध्ये टी व्हीवर भक्तिगीतं चालू आहेत, पहाटेची भक्तिगीतं. तर ओव्हरऑल वातावरण जणू दिवाळीसारखंच झालं आहे. तर आता अनिकेतची पण मॉर्निंग झालेली आहे आणि आता आम्ही दोघं मिळून बेडशीट चेंज करतोय बेडरूमच्या बेडची. सो.
तर अशा प्रकारे आमची बेडशीट्स आता क्लीन झालेली आहेत.
All set.
All set.
पुढे बोल ना.
काय?
रूम छान क्लीन वाटते.
ते तू बोल.
तर आता रूम छान क्लीन वाटते, पण ते जे कोपऱ्यात तू पसारा ठेवलास हे हे माळ्यावरती जाऊ देत, उगाच पसारा नको.
ए ते असू दे तिकडे.
नाही नाही असू दे, नाही माळ्यावर जाऊ दे.
आणि इथे आईंनी दोन्ही घरांना खूपच छान अशी रांगोळी काढलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही जी लाइटिंग पण अनिकेतने लावली आहे खूपच मस्त वाटते. लिटरली मला असं वाटतंय की आता दिवाळी चालली आहे. तरी आज या ओकेजनसाठी मी ही माझी लग्नाची नऊवारी नेसणार आहे. सो आता थोड्याच वेळात मी तयार होईन. तर आज मी माझ्या लग्नाची नऊवारी नेसणार आहे, जी मी तुम्हाला आत्ताच दाखवली. तर लग्नात तर डेफिनेटली पार्लरवालीनेच मला नऊवारी नेसवली होती, पण आज मी पार्लरमध्ये नाही जात आहे, पण आमच्या बिल्डिंगमध्ये काकू आहेत, त्या नऊवारी नेसवतात, तर मी त्यांच्याकडे जाऊन रेडी होणार आहे आणि मेकअप माझं मीच करेन.
आणि काय तू काय घालणार आहेस हे? अच्छा, हे आणि हे पण अनिकेतच्या लग्नाचेच कपडे आहेत. तर आम्ही दोघं पण मॅचिंग मॅचिंग लग्नाचे कपडे.
अँड येस, जोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत ही मागे जी राधाकृष्णाची मूर्ती दिसते ती पण मी तुम्हाला दाखवते. मूर्ती मला आणि अनिकेतला मम्मी पप्पांनी आणि निखिल रेखा यांनी ॲनिव्हर्सरीला, फर्स्ट ॲनिव्हर्सरीला आमच्या गिफ्ट केली होती. तर आता म्हणजे ही मूर्ती प्लेस करण्यासाठी आमच्याकडे प्रॉपर जागा किंवा प्रॉपर स्टँड नव्हतं, because बऱ्यापैकी जड आहे ती. तर आता पूजेच्या निमित्ताने आम्ही परवाच त्याच्यासाठी स्टँड करून घेतला आणि ती मस्तपैकी एका साईडला प्लेस केलेली आहे. तुम्हाला आवडली का मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा.
खूपच इम्पॉर्टंट असा टास्क चालू आहे हा.
करून देतेस काय?
तुझी तू कर. बिचारा रे बिचारा. चांगली गोष्ट आहे, स्वतःची कामं स्वतः केली पाहिजेत.
तू ये कधी असं लोकांना सांगतो मी सांगतो.
काय काय?
तू ये, रिक्वेस्ट कर मला कधी.
आता हे झालंय आमच्या वंश उर्फ बत्ताशीबाई यांचं आगमन. <laughs> मस्त मस्त साडी घालून छान दिसतात. ये.
आणि हे आमच्या वंशांचे अहो, आमचे जीजू, त्यांचं पण आगमन झालेलं आहे. आता वाजलेत साधारण सव्वा अकरा आणि गुरुजी आलेले आहेत. त्यांनी पूजेची तयारी करायला सुरुवात केली आहे. खूपच सुंदर अशी पूजेची मांडणी करतात ते. मी तुम्हाला काही क्लोजअप शॉट्स सुद्धा दाखवू शकते. इथे हे नारळ आणि तांब्या या दोन्हीला सुद्धा खूप छान सजवलं आहे. अगदी युनिकरित्या यांची सुद्धा मांडणी केली आहे. आणि आता होते वास्तुशांती पूजेला सुरुवात.
मोरया मंगलमूर्ती मोरया. हर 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 महादेव. पाण्याच्या मंडळाचे हात लावायचे. गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया मीत शांती भवन्तु सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. पाणी घ्या तुम्ही इकडे सोडा बाजूला पाणी, तुम्ही पाणी घ्या, इकडे बाजूला सोडा, तोंडाला हात लावा. नेत्रोदकेन स्पर्शयामी. पुन्हा तर पाणी घ्यायचं आहे, सोडा बाजूला पाणी, सोडून द्या बाजूला पाणी. दोघांनी तीन तीन वेळा आता पाणी प्यायचं. पहिले तुम्ही प्या. ओम शिवाय नमः, शंकराय नमः, महेश्वराय नमः, विरूपाक्षाय नमः, नीलकंठाय नमः. सोडा बाजूला सोडून द्या पाणी. आचम्य आचम्य. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति न तारिक्षारिष्टनेमि, स्वस्ति नो सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायणी नमः. लक्षात तिथं खाली लादीवर आपटा, बसा खाली पायावर, खाली उतरू नका एकदमच. हा पुढे, हा होतं ना. हम्म अजून एकदा, अजून एकदा. सोडते. इंद्रोर्दश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तारिक्षो अरिष्टनेमि, स्वस्ति नो पतिर्दधातु. मंगलं भगवान विष्णु विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु विष्णु जिष्णु महाविष्णु प्रभविष्णु महेश्वर अनेक रूप दैत्यानि तं नमामि पुरुषोत्तम. ओम वैष्णवे नमः, वैष्णवः वैष्णवे नमः.
तर अशा प्रकारे आता Grihapravesh पूर्ण झाला आणि आता आम्ही दोघं पूजेला बसलेलो आहोत.
जनित दुरित शमन यथोक्त आय वयादी साधनाना इनादी कृता दोष निरसन वास्तू.
वास्तुशांती पूजेचे महत्त्व हे वास्तूमधील नकारात्मक ऊर्जा दूर करणे, घरात सकारात्मकता, समृद्धी आणि शांती आणणे, तसेच वास्तुदोष कमी करणे असे आहे. ही पूजा करताना घरातील सदस्यांना आरोग्य आणि ऐश्वर्याचे वरदान मिळते असे मानले जाते. विशेषतः जेव्हा आपण नवीन वास्तूमध्ये प्रवेश करतो तेव्हा वास्तुशांती करणे शुभ मानले जाते. ही पूजा केल्याने जमिनीचे, बांधलेल्या वास्तूचे आणि आतील व्यवस्थेतील वास्तुदोष दूर होतात. घरात सकारात्मक ऊर्जा आणि शांतता निर्माण होते. वास्तुदोष दूर झाल्यामुळे घरातील सदस्यांचे आरोग्य सुधारते आणि धनसमृद्धी येते.
आणि याच व्हिडिओमध्ये पुढे देखील गुरुजीसुद्धा कव्हर करणार आहेत वास्तुशांतीची इत्यंभूत माहिती, ज्यामध्ये ते तुम्हाला सांगतील की वास्तुशांती कशी करायला हवी आणि का केली पाहिजे.
करायचं आणि त्यांच्याकडे आशीर्वाद मागायचा असतो. लक्षात हात जोडायचा आहे. तुम्ही दोघांनी त्या देवताला पूजेला आमंत्रित करायचं आहे. ओम शिक्यादी वासुड देवताय नमः वाहयामी.
आता इथे आपण हवनकुंडामध्ये अग्निदेवतेला नैवेद्य दाखवून तिची पूजा करणार आहोत. वास्तुशांतीच्या वेळी हवनकुंडाचा उपयोग सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी, वातावरण शुद्ध करण्यासाठी आणि तणाव कमी करण्यासाठी केला जातो. हवनकुंड अग्निकोनात दक्षिण पूर्व दिशेत ठेवणे सर्वात शुभ मानले जाते, कारण ही दिशा अग्नितत्वाशी संबंधित आहे. या दिशेत हवन केल्याने कुटुंबाचे आरोग्य चांगले राहते, संकटे दूर होतात आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते.
गणपते नमः. स्वाहा म्हणायचं आहे. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. स्वाहा. अग्नेय स्वाहा. अग्नेय मंत्रोदकेन मंत्रोदकेन हर हर ओम नैदात्मकेन.
नैवेद्य.
ओम दाच वरुणाय नमः. ओम वरुणादेवाय नमः. ओम वरुणदेवाय नमः. ओम वरुणदेवाय नमः. स्वाहा. ओम जागवल महापुरुषाय नमः. जागवल महापुरुषाय नमः. चित्रपालाय नमः. चित्रपालाय नमः. ओम लंबोदर गणराज जय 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 लंबोदर गण मंगलमूर्ती गणपती सगळे आगादे पडो नाही आज जय जय लंबोदर गण मोदर गणराज जय जय लंबोदर.
अच्छा, आकाशात आहे सूर्य ताऱ्यांचा दिवा, अनिकेत रावांचा सहवास जन्मोजन्मी हवा.
यजमान घ्या.
भाजी भाजी मेथीची, निकिता माझ्या प्रीतीची.
हा हा तुम्ही घ्या.
मंगळसूत्राची वाटी, सौभाग्याचे खूण, कृष्णाचं नाव घेते, मोऱ्यांची सून.
हमारा रवा, तसा असा रवा स्पेशल बाय रुपेश भाऊजी.
नाही नाही, तसं नाही, कुठेही माता
हा हा खमंग. भाऊजी स्माईल पोज.
हात ठेवा ना खांद्यावरती, म्हणजे ते फोटो सुंदर येईल. झालं? चला काढा, चला बाहेर. हाताला चोळा परत, तुमचं हाताला हाताला द्या, हाताला चोळा. तिथे उठवा, नेम प्लेट करा, उठवा. बस चला चोळा कवरात या इकडं. चोळा कवरात.
या इकडं. असं दोनच वाटतं. सरका जरा दोन मिनिटं राहू द्या तसंच. तिथं उठवा.
वरती त्याच्या स्वस्तिकच्या.
स्वस्तिकच्या खाली वरती कुठं झेपेल तिकडे उठवा. हा, मोठ्यानं मोठ्यानं.
अंगठी जवळ हां कर.
चला मग पुन्हा हाताला चोळा, बंद करा. आज या ठिकाणी यजमान पाटील परिवाराच्या वतीनं आज त्यांच्या नूतन वास्तूमध्ये या ठिकाणी वास्तुशांती या ठिकाणी संपन्न झालेली आहे. प्रथमतः या ठिकाणी Grihapravesh करून गणपती पूजन, त्याचप्रमाणे कुलदेवता पूजन, त्याचप्रमाणे ईशान्य कलश, षोडश मातृका, वास्तुमंडळ आणि नवग्रह देवतांचं या ठिकाणी पूजन केलेलं आहे. आपण एखादी या ठिकाणी वास्तुशांती घेतल्यावरती, वास्तू घेतल्यावरती वास्तुशांती का करावी याच्या मागचा हेतू एवढाच असतो की ही वास्तू बांधत असताना या वास्तूमध्ये असंख्य कीड मुंगी जीव यांची हत्या झालेली असते. या ठिकाणी एखादी रिसेलमध्ये आपण वास्तू घेतली असेल तर त्या वास्तूमध्ये या ठिकाणी पूर्वी कोण राहून गेला असेल त्याच्यातून या ठिकाणी काय या ठिकाणी अनिष्ट या ठिकाणी घडलं असेल तर त्या वास्तूचा दोष आपण आपण घेतल्यावरती आपल्याला लागू नये या हेतून या ठिकाणी वास्तुशांती करायची असते. या ठिकाणी प्रमुख देवतांचं VastuPurush हा प्रमुख देवता आहे. त्या देवतेवरती या ठिकाणी विशेषतः विशेष पूजा करून त्याला अग्नी कोपऱ्यामध्ये स्थानापन्न केलं जातं. या ठिकाणी संपूर्ण पूजेची या ठिकाणी पूजा संपन्न झाल्यावरती या सर्व देवतांना अग्नीच्या मार्फत अन्नदान केलं जातं. या ठिकाणी वास्तुशांती या ठिकाणी हे प्रकरण असं आहे. या ठिकाणी जवळजवळ अकरा ते या ठिकाणी पंधरा देवतांचं पूजन विशेष स्वरूपामध्ये केलं जातं. या ठिकाणी आपणास वास्तुशांती शास्त्रोपदन जर करायचे असेल तर आम्हास नक्की कॉन्टॅक्ट करा. आमचं नाव आहे पद्माकर गजानन जंगम उर्फ कैलासवामी. कोकणी पद्धतीमध्ये असेल अथवा कुठल्याही पद्धती देशस्थ पद्धतीमध्ये असेल सगळ्या पद्धतीमध्ये या ठिकाणी वास्तुशांती या ठिकाणी स्वीकारल्या जातील. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight six seven one nine zero double four eight. अवश्य संपर्क करा. धन्यवाद.
आता पूजा झाल्यानंतर आम्ही सर्वांनी अ, जेवण वगैरे आवरलं आहे. मी आणि अनिकेतने आमचा उपवास सोडलेला आहे. आता जरा दुपारचा टाईम असल्यामुळे थोडासा ब्रेक घेऊन परत संध्याकाळसाठी आम्ही रेडी होणार आहोत, कारण संध्याकाळी सर्व गेस्ट येतील. तर आज साधारण सकाळी अकरा साडे अकरापासून पावसाचा जोर बऱ्यापैकी कमी आला होता. त्यामुळे इन्व्हाइट केलेल्या गेस्टपैकी बऱ्याच जणांना पूजेसाठी येता आलं, त्यामुळे आम्हालाही खूप बरं वाटलं. अ, त्यांनी त्यांच्या गुड विशेस आणि गिफ्ट्स आम्हाला दिले. त्याचप्रमाणे सुवासिनींनी माझी ओटी देखील भरली.
तर अशा प्रकारे आजच्या या सुंदर कार्यक्रमाची आणि या अ, एकदम अशा पॉझिटिव्ह अशा दिवसाची सांगता आता मी करत आहे. आणि आता आपण ब्लॉगसुद्धा आपला इथेच एंड करतो. आता वाजलेले आहेत पावणे एक आणि जितकं शक्य होईल तितकं आम्ही आवरलेलं आहे. उद्या सकाळी लवकर उठून उत्तर पूजा करायची आहे. आणि खरंच at the end of the day थकवा नक्कीच आला आहे, पण खूपच छान आणि खूपच पॉझिटिव्ह असा दिवस होता. अ, खूप छान प्रसन्न वाईब्स आम्हाला वाटत होतं पूर्ण वास्तुशांतीची पूजा झाल्यानंतर. अ, त्याचप्रमाणे सर्व पाहुणे आणि अ, मित्रमंडळी येऊन भेटून गेले. त्याच्यानंतर म्हणजे खूप खूप ओव्हरऑल खूप छान दिवस होता आजचा. <clears throat> तर तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग हे नक्कीच मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि thank you so much तुम्ही हा व्लॉग पाहिल्याबद्दल. कशी वाटली तुम्हाला पूजा हे सुद्धा मला कळवा. आणि जर जसं गुरुजींनी सुद्धा मेन्शन केलं, तुम्हाला जर कुठे अ, पूजा करायची असेल तर तुम्ही डेफिनेटली गुरुजींना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये सुद्धा ॲड केलेला आहे. अ, आपण भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much. Bye. Till then जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.